मी आज तुम्हाला ब्रेड फिंगर बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हे ब्रेडचे उभे उभे तुकडे असे करून घेतलेले आहेत बघा. हे मी असे उभे करून घेतले आहेत आणि मी तीन ते चार ब्रेड घेतले आहेत, ब्रेडचे पाव, आणि ते मी असे मिक्सरला लावून बारीक करून घेतलेले आहेत. हे बघा, मी यासाठी आता काय घेतले ते दाखवते. मीठ घेतलं आहे, पाव चमचा मीठ घेतलं आहे, पाव चमच्यापेक्षा जरा जास्त मी तिखट घेतलं आहे, म्हणजे मिरची पूड घेतली आहे. मी एक गरम मसाला घेतला आहे थोडासा, हळद घेतली आहे, जिरं पावडर घेतली आहे बारीक करून, आणि मी हे धने पावडर घेतली आहे आणि थोडा चाट मसाला घेतलेला आहे. आणि मी आता एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता हे मी याची तयारी करून सगळी दाखवणार आहे. हे आता सर्व जिन्नस मी एकत्र करून याच्यामध्ये घालते. आता याच्यामध्ये मी अगोदर मिक्स करून घेते पूर्ण. आता याच्यामध्ये मी पाणी घालते. आपल्याला पाणी हवं तसं त्या प्रमाणात घालायचं आहे. एकदम पातळ करायचं नाही आणि एकदम घट्ट पण करायचं नाही आहे. हे बघा, हे असं या प्रकारे पीठ तयार करायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आहे, जास्त पातळ पण नाही. हे बघा, मी गॅस चालू केला आहे, फुल केला आहे आणि मी तेल तापत ठेवलं आहे पॅनमध्ये. छोटं कढई आहे ती. आता हे असं बुडवायचे आहेत पूर्ण. तेलात असे सोडायचे आहेत. हे बघा, छानपैकी भाजलेले आहेत, व्यवस्थित तळलेले आहेत. हे बघा, चांगले दोन्ही बाजूने तळले गेले आहेत. हे बघा, छानपैकी. हे आपले ब्रेड फिंगर तयार झालेले आहेत. बाहेरून बघा एकदम चांगले कुरकुरीत झालेले आहेत, छानपैकी बघा.